जय भीम.
तर तुम्हाला माहितच आहे की आज काय आहे, तरी मी सांगू इच्छिते, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती असून त्यांच्या जीवनचरित्रावर मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. शिंपल्यात पाणी भरून समुद्र कधीच दाखवता येत नाही. शिंपल्यात पाणी भरून समुद्र कधीच दाखवता येत नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख मात्र दोन शब्दात कधीच करता येत नाही, दोन शब्दात कधीच करता येत नाही. सजली उगी धरती पाहण्या तुमची कीर्ती, सजली उगी धरती पाहण्या तुमची कीर्ती, तुम्ही येणार म्हटल्याने नसा नसात भरली स्फूर्ती, नसा नसात भरली स्फूर्ती. आतुरता फक्त आगमनाची, जयंती भीमराव बाबांची, जयंती भीमराव बाबांची. ना शोध कुणाचा उसना, ना दुःखाचे कारण तृष्णा, तोड त्यावर सांगून गेला महानंतर्यामी असा संपूर्ण जगाला शांततेचा व अहिंसेचा संदेश देणारे ते महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले व त्यांच्या खांद्याला खांदा देऊन ज्ञानाचा ज्योत पेटवणाऱ्या सावित्रीबाई फुले. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीने जात असे सिंह गर्जना करणारे छत्रपती संभाजीराजे. शेतकऱ्याच्या मिरचीच्याही देठाला हात लावू नका, नाही तर तुमचे हात कलम केले जातील असे स्वतःच्या जनतेला बजावून सांगणारे छत्रपती शिवाजी महाराज. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून शेतकरी कष्टकरी समाजाच्या तळ हातावर बसलेली आहे असा विज्ञानवादी विचार मांडणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. स्वतंत्र मिळाले पण जीवाची लाई होती, घटनेविना निराधार आमची आई होती, घटना लिहिली ज्या लेखणीने त्या लेखणीत भीमाच्या रक्ताची शाई होती असे कलम के बादशाह प्रज्ञासूर्य कोटी कोटींचा मार्गदाता विद्वत्तेचा मेरुमणी आणि विचारांचा धगधगता ज्वालामुखी असे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व क्रांतिकारांना मी त्रिवार वंदन करते व माझे भाषण सुरू करते. अध्यक्ष महोदय व इथे जमलेल्या समस्त मित्र मैत्रिणींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. जगात महामानव हा शब्द फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठीच बनलेला आहे असं कधी कधी मनालाच वाटतं. गुणसंपन्न व्यक्तिमत्व, महान कर्तृत्व ज्यांनी जगापुढे सिद्ध केले अशा महामानवाचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे पिता रामजी व माता भीमाबाई यांच्या पोटी 14वे अपत्य म्हणून महामानवाच्या रूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. 14 एप्रिल हा बाबासाहेबांचा जन्मदिवस. अत्यंत सामान्य कुटुंबात जन्मलेला. बाबासाहेबांचे मूळ नाव भीमराव असे होते. भीमराव लहानपणापासून खूप हुशार होते. भीमराव रामजी आंबेडकर यांनी शिक्षणाचा ध्यासच घेतला होता. असे प्रखर वक्तव्य करणारे बाबासाहेब अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व. त्यांनी दलितांच्या उद्धाराकरिता आपल्या संपूर्ण जीवनाला वाहून दिले. ते खऱ्या अर्थाने दलितांचे उद्धारकर्ते म्हणून प्रसिद्ध आहे. वंचितांसाठी, शोषितांसाठी ते कायम खंबीरपणे उभे राहिले. बाबासाहेबांचा जन्मदिवस भीम जयंती किंवा आंबेडकर जयंती जगातल्या 65 पेक्षा अधिक देशात दरवर्षी साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अंधारात, अज्ञानात आणि गुलामगिरीत खितपत पडणाऱ्या समाजाला मार्ग दाखविणारे एक प्रखर आणि तेजस्वी सूर्यकिरण. म्हणूनच मला म्हणायचं वाटते, घटना बदलने वालों चिता जलाएंगे हम, घटना बदलने वालों चिता जलाएंगे हम, नका बदलू रे ती घटना, नका करू तिचे मोजमाप. अरे नका बदलू रे ती घटना, नका करू तिचे मोजमाप, कारण लिहिणार आहे तुमच्या बापाचाही बाप, तुमच्या बापाचाही बाप. छाताडावर टकरून उठल्या हजारो शिळा, तेव्हा लागलाय मस्तकी निळा टिळा. छाताडावर टकरून उठल्या हजारो शिळा, तेव्हा लागलाय मस्तकी निळा टिळा. अरे फुलविला आम्ही आमच्या भीमाचा रक्ताचा मळा, म्हणूनच म्हणते जय भीमालाचा नाद लयच खुळा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वास्तविकता म्हणजे जिज्ञासू व्यक्तीच्या चिंतनाचा, मननाचा, आदराचा आणि लेखनाचा विषय होत आहे. त्यांचे नाव इतिहासात सोनेरी अक्षराने लिहिले जावे अशा महायोग्यतेचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या दैदिन्यमान अशा पदव्या म्हणजे BA, MA, PhD, MSc, Bar at Law, LLD आणि डीलिट या पदव्या जणू सोन्याच्या रत्नजडित अलंकाराप्रमाणे आहेत असे समजून कोणताही सुज्ञ मनुष्य आश्चर्यचकित राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाने जिद्दीने, चिकाटीने आणि कष्टाने या पदव्या प्राप्त केल्यात. म्हणूनच मला म्हणायचे वाटते, वरचे वरचे बोल नाही, काळजापासून थेट आहे. वरचे वरचे बोल नाही, काळजापासून थेट आहे. मीच नाही तर विश्व बोले, आंबेडकर ग्रेट आहे, आंबेडकर ग्रेट आहे. ओम बोलणारी मनाला शांती मिळते, साई बोलणारी मनाला शांती मिळते, राम बोलणारे पापापासून मुक्ती मिळते आणि जय भीम बोलणारे माणसाला माणुसकी कळते, माणसाला माणुसकी कळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार आणि ते अत्याचार यांचा त्यांचा प्रखर विरोध होता. जातीभेदाच्या ते विरोधात होते. जातीभेद म्हणजे समाजाला लागलेली कीड ते मानत असत. ही सामाजिक कीड नष्ट केल्याशिवाय समाज एक संघ होणार नाही असे त्यांचे मत होते. पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही व शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कोणी हे प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे त्यांनी मौलिक विचार सांगितले. म्हणूनच मला म्हणायचे वाटते, शब्द निळा नाद निळा या जीवनाचा आधार निळा, शब्द निळा नाद निळा या जीवनाचा आधार निळा. बुद्धाशिवाय किंमत नाही, बाबासाहेबांशिवाय हिंमत नाही. बुद्धाशिवाय किंमत नाही, बाबासाहेबांशिवाय हिंमत नाही. निळ्याशिवाय नमत नाही आणि जय भीम बोलल्याशिवाय जमत नाही. म्हणून तुम्हा सर्वांना माझा परत एकदा कडक जय भीम.